आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तर आज आपण जात आहोत इस्कॉन टेम्पलमध्ये जुहूमध्ये, जो आपल्या juhu बीचच्या जवळ स्थित आहे. न रिक्षा आपल्याकडून तीस रुपये पर पर्सन चार्ज करते स्टेशनकडून ते मंदिरापर्यंत, आणि तिकडनं परत येण्यासाठी पण तेवढाच चार्ज होतो. तुम्ही तिकडनं बीचसुद्धा फिरू शकता आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत तिकडे, ते सुद्धा एक्सप्लोर करू शकता. आपण आता चला जाऊया फिरायला मंदिर आणि बीच मध्ये. श्रीकृष्ण यांच्या मंदिरात आपण आज आलेलो आहोत. तर चला आपण जाऊया आणि फिरूया या मंदिरामध्ये. आता आपण मंदिराच्या गेटजवळ पोहोचलेलो आहोत आणि मध्ये जाऊन आपण मग नंतर व्हिडिओ काढायला सुरुवात करूया. हा इकडनं एंट्रन्स गेट आहे. तिकडनं आल्यानंतर आपल्याला या बाजूला वळायचं आहे आणि इकडे आपल्याला चेकिंग होते. चेकिंग झाल्यानंतर आपल्याला त्या बाजूला तिकडे चप्पल ठेवायचे आहेत. चप्पल ठेवल्यानंतर इकडनं ही एंट्री आहे, आपण इकडनं एंट्री करणार आहोत. चला आपण मध्ये जाऊया.
गेटमधून एंटर केल्यानंतर उजव्या बाजूला जर आपली नजर फिरली तर आपल्याला इथे इस्कॉन या संस्थेचे निर्माणकर्ते श्री प्रभुपादजी यांचा इतिहास वाचायला मिळतो. तसेच चित्रीकरण सुद्धा इकडे केलेलं आहे. या चित्रीकरणात आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. जसं आपल्याला या चित्रात दिसते की देहाचं परिवर्तन कसं होते आणि त्यानंतर पुढे जर बघितलं तर इकडे श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धभूमीवर जे गीताचे सार सांगत होते त्याबद्दल इकडे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारच्या प्रत्येक चित्रीकरणाच्या बाजूला आपल्याला माहिती बघायला मिळते. या चित्रीकरणात आपल्याला श्री चैतन्य महाप्रभू यांची माहिती बघायला मिळते. या चित्रीकरणात प्रभू श्रीराम रावणाचा वध करतात हे दाखवलेलं आहे. आणखी पुढे जर बघितलं तर आपल्याला श्री विष्णूंचा चौथा अवतार बघायला मिळतो, म्हणजेच नरसिंह अवतार. या अवतारामध्ये श्री विष्णूंनी हिरण्यकश्यपच्या अहंकार तसेच त्याने केलेल्या कर्मामुळे त्याचा वध करावा लागला. या मंदिरात दिवसातून दहा ते अकरा वेळेस आरती होत असते. तसेच दिवसभर इकडे भजन चालू असतो. इथे बसून असलेला प्रत्येकजण श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये तल्लीन असतो.
जय सियापति रघुवर रामचंद्र भगवान की।
या मंदिरात आल्यावर मनाला एक वेगळीच प्रसन्नता मिळते. या मंदिरात आल्यावर जी फिलिंग असते ती या जगावेगळीच असते. ती तुम्हाला फील करण्यासाठी इथेच यावं लागेल. या भक्तिमय वातावरणाचा अनुभव घेऊन आपण निघालो पुढे. पुढे आल्यानंतर आपल्याला विठुमाऊलीचं दर्शन होते. तर हे रूप पाहून असं वाटत होतं जणू की आपण आळंदीला आलेलो आहोत. विठुमाऊलीचं दर्शन घेऊन आपण निघालो पुढे. पुढे आल्यानंतर आपल्याला श्री दत्तगुरू यांचे दर्शन होते. प्रतिमा पाहून तर असं वाटत होतं जणू की श्री दत्तगुरू समोरच उभे आहेत. श्री दत्तगुरू यांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण निघतो पुढच्या दिशेने. पुढे बघितलं तर व्यासमुनी तसेच श्री गणेश आपल्याला बघायला मिळतात. अशा प्रकारच्या प्रत्येक चित्रीकरणाच्या बाजूला आपल्याला माहिती बघायला मिळते, जी आपण वाचून त्यातून माहिती घेऊ शकतो. ती माहिती वाचून झाल्यानंतर आपण निघतो पुढे आणि पुढे जर गेलो तर आपल्याला श्री विष्णू तसेच श्री लक्ष्मी मातेचं दर्शन होते. ज्याप्रमाणे एखाद्या सिरियलमध्ये दाखवले जाते त्याचप्रमाणे इथे दिसत होते. आणखी जर पुढे बघितलं तर भगवान श्री शंकरांनी जेव्हा समुद्र मंथनातून जो हलाहल विष निघालेला तो जो प्राशन केला होता तेव्हाचा हा सीन दिसतो. या चित्रीकरणात आपल्याला असं बघायला मिळते की जेव्हा मनुष्य मरतो आणि त्याचा आत्म्याला यमदूत घ्यायला येतात त्यावेळेस शेवटच्या क्षणी जेव्हा मनुष्य श्रीरामांचं किंवा देवाचं नाव घेतो त्यावेळेस देव त्यांना वाचवायला येतात, त्यावेळेसचा हा सीन दिसतो. आणि पुढे गेल्यानंतर श्रीकृष्ण तसेच त्यांच्यासोबत असलेली राधा आणि सगळ्या गोपिया. या मंदिरात आपल्याला टी व्हीवरून सुद्धा देवांचं दर्शन दिले जाते. या मंदिरात जर तुम्हाला आणखी टाइम स्पेंड करायचा असेल तर तुम्ही इथे बसून आपला टाइम स्पेंड करू शकता. इकडनं या मंदिराचं एक्झिट आहे आणि इकडनं एक्झिट करतानाच आपल्याला आजूबाजूला दुकानं मिळतात. या स्टोर्समधून आपल्याला भगवद्गीता तसेच आणखी धार्मिक पुस्तकं बघायला मिळतील. इथे बरेच असे मिठाईचे आणि वेगवेगळे स्टोअर्ससुद्धा आहेत, पण तिकडे व्हिडिओ काढण्यास मनाई होती म्हणून मी व्हिडिओ काढला नाही. बाहेर निघाल्यानंतर मंदिराचे दृश्य बाहेरून काहीसे अशी दिसतात आणि जर आपण समोर बघितलं तर इकडे आजूबाजूला आपल्याला स्टोअर्स मिळतील. आणि त्यानंतर आपण जिकडनं बाहेर निघालो तो रस्ता हा या बाजूने होता. बाहेर निघाल्यानंतर आपल्याला इथे आजूबाजूला मिठाईचे तसेच वेगवेगळे स्टोअर मिळतात, जिकडनं आपण विकत घेऊन खाऊ शकतो आणि इकडे दुपारचं आपल्याला जेवणसुद्धा मिळतो. मंदिराचे बाहेरून दृश्य बघून आपण गेलो चपला घ्यायला. इकडनं चपला घेतली आणि आपण निघालो पुढच्या मंदिराजवळ. आता आपण पोचलेलो आहोत श्री मुक्तेश्वर देवालयामध्ये. मध्ये आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला चपला ठेवण्याची जागा मिळते आणि तसेच समोर मध्ये जाण्याचा रस्ता आहे. समोरच आपल्याला इथे दर्शनासाठी लाईन बघायला मिळते. इकडनंच आपण आता दर्शन घ्यायला जाणार आहोत. मध्ये आल्यानंतर आपल्याला एवढी मोठी अशी लाईन बघायला मिळते. तसेच समोर देवांच्या मूर्ती आहेत आणि त्याच्या डाव्या बाजूला बाहेर जाण्याचा रस्ता. मंदिराच्या आतल्या भिंतीवर जर बघितलं तर आपल्याला गरुड, श्री विष्णू, ब्रह्मदेव तसेच श्री लक्ष्मीदेवी यांचं दर्शन मिळते.
आता आपण जात आहोत सनातन संस्कृतीच्या सात माळ्या बिल्डिंगवर. म्हणजे इथे आपल्याला प्रत्येक मजल्यावर वेगवेगळ्या देवांची प्रतिमा बघायला मिळणार आहे. ही सात मजली बिल्डिंग फिरण्यासाठी आपल्याला वरून खाली नाही तर आपल्याला टॉपवर जाऊन तसं खाली दर्शन करत यायचं आहे. आता आपण सातव्या मजल्यावर आहोत आणि या मजल्यावर आपण भगवान शंकरांचे भारत देशात असलेले सगळे मंदिरं बघत आहोत. जसे श्री मल्लिकार्जुन, त्र्यंबकेश्वर, काशी विश्वेश्वर तसेच असे वेगवेगळे आणखी मंदिरं आहेत जे भारतात आहेत. सगळ्या मंदिरांचे दर्शन करून झाले की आपल्याला उजव्या बाजूला भगवान शंकर तसेच माता पार्वतीचे सुद्धा दर्शन होते. दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण खालच्या मजल्यावर निघतो आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे नवनाथांचं दर्शन होते. या नवनाथांची नावं काहीशी अशा प्रकारची आहेत. श्री मच्छिंद्रनाथ, श्री गोरक्षनाथ, श्री जालिंदरनाथ, श्री कानिफनाथ, श्री गहिनीनाथ, श्री नागनाथ, श्री चौरंगीनाथ, श्री भर्तुहरीनाथ, श्री रेवणनाथ अशा प्रकारची हे नवनाथांची नावं आहेत. तसेच श्री दत्तगुरू यांचे अवतार सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतात, जसं स्वामी विवेकानंद आणि तसेच आणखी सुद्धा आहेत. नवनाथांच्या उजव्या बाजूला बघितलं तर साईबाबांचं दर्शन होते आणि साईबाबांचं दर्शन घेऊन आपण पुढे निघतो. पुढे आपल्याला खालच्या मजल्यावर संत परंपरा दिसते. या संत परंपरेत आपल्याला संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत चोखामेळा, संत मुक्ताई, श्री रामदास स्वामी तसेच आणखी संतांचे दर्शन करायला मिळते. संत परंपरेचं दर्शन घेऊन झाल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला विठू माऊली तसेच रखुमाईचे दर्शन होते. विठू माऊलीचं दर्शन घेऊन आपण निघालो पुढे. पुढे आल्यानंतर आपल्याला देवींचं दर्शन होते. श्री कुष्मांडा, श्री स्कंदमाता, श्री कात्यायनी, श्री कालरात्री, श्री महागौरी, श्री सिद्धिदात्री, श्री सरस्वती या मातेंचं आपल्याला दर्शन होते. सगळ्या देवींचं दर्शन झाल्यानंतर आपण पोचलो अष्टविनायकाचे दर्शन घेण्यासाठी. मोरगाव, थेऊर, सिद्धटेक, रांजणगाव, ओझर, लेण्याद्री, महड आणि पाली असे हे अष्टविनायक आहेत ज्यांचे आपण आता समोर दर्शन करत आहोत. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण खालच्या मजल्यावर पोहोचलो आणि श्री विष्णूंचे सगळे अवतार बघायला मिळाले. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, बुद्ध आणि कल्की असे हे दहा अवतार आहेत जे श्री विष्णूंचे आहेत. इथे आपल्याला बालाजी यांचे सुद्धा दर्शन करायला मिळेल. सर्वात खालचा आणि शेवटच्या मजल्यावर आपल्याला कैलासवासी सौ अन्नपूर्णा अनंत म्हात्रे तसेच कैलासवासी अनंत जनार्दन म्हात्रे यांची मूर्ती दिसते. हा सर्वात पहिला आणि वरून येऊन सर्वात शेवटचा मजला आहे आणि इथे आपल्याला प्रत्येक देवांच्या वेगवेगळ्या मूर्त्या बघायला मिळतील.
सात मजले सगळे फिरून झाल्यानंतर आपण निघालो खालच्या दिशेने. इकडनंच आपण आता juhu बीचवर जाणार आहोत.
तर मित्रांनो, आपण आता पूर्ण इस्कॉन टेम्पल फिरलेलो आहोत आणि नंतर मग आपण भारताच्या संस्कृतीचे ते सात माळे वर चढून परत खाली उतरून आलेलो आहोत. इकडनंच आपण आता जात आहोत तर बीचवर फिरायला. तर चला आपण जाऊया आणि बीच बघूया कसा आहे ते. तर मित्रांनो, इकडे आल्या आल्या आपल्याला पूर्ण असा बीच बघायला मिळतो. एकदम एक्साइटिंगली एनर्जी इकडे येऊन जाते, बघण्यासारखी आहे. तर हा इकडे आपण आता juhu बीचवर आलेलो आहोत आणि juhu बीचवर आपल्याला रेती आणि पाण्याशिवाय दुसरं काही मिळणार नाही. आणि इकडे बरेच असे पर्यटक येत असतात इकडे. त्या बाजूला खरं तर जास्त पर्यटक आहेत. त्या दिशेने जर लांब बघाल तुम्ही तर तिकडे तुम्हाला दिसत असतील जास्त पर्यटक तिकडे आहेत, इकडे थोडेसे कमीच आहेत. आणि तिकडे कोणतरी आपली कलाकारी दाखवत आहे, सो आपण तिकडे जाऊन बघूया काय करत आहेत ते. तर मित्रांनो, तुम्ही इकडे पूर्ण बीच बघितलाच असेल. मंदिरसुद्धा तुम्हाला मला वाटलेलं नव्हतं की एवढीशा एरियात इतका मोठा असं मंदिर असेल. त्यामुळे सो आता आपण पूर्ण फिरून आलेलो आहोत, बीचसुद्धा फिरलेलो आहोत. तर कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय.